रामकृष्ण हरी. आजपासून आपण चालू करत आहोत गुरूचरित्र कथासार चालू करत आहोत. आज आहे अध्याय पहिला, गुरुच्या भेटीची तळमळ, शिष्याच्या मनातली गुरुच्या भेटीची तळमळ. तर आपण सुरू करत आहोत. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. तर आपण आज पहिल्या अध्यायाला सुरुवात करत आहोत. तर त्यापूर्वी थोडंसं ध्यान घेऊ आपण. ओम बालार्क प्रभानिल जटिलम भस्मांगरागोज्ज्वलम शांतम नाद विलीनम चित्तपवनम शार्दूल चर्मांबरम ब्रह्मज्ञ सनकादि परिवृत्तम सिद्धे समराद्रितम दत्तात्रयमुपास्महे हृदि मृदा ध्येयम सदा योगिभिः. तर याचा अर्थ असा आहे की ज्यांची अंगप्रभा अशी बालवीराप्रमाणे बालयोद्ध्याप्रमाणे आरक्तवर्ण आहे, ज्यांच्या मस्तकावरील जी जटा आहे ती इंद्रनीलमण्याप्रमाणे नीलवर्ण आहे, ज्यांचे शरीर भस्मलेपनामुळे असे उज्ज्वल दिसत आहे, ज्यांनी व्याघ्रचर्म परिधान केलेले आहे, जे असे शांत आहेत, ज्यांच्या चित्ताचे चलन नादात विलीन झालेले आहेत, सिद्ध पुरुष ज्यांची नित्य आराधना करतात, असे योगीजन ज्यांचे नित्य ध्यान करतात, ज्यांच्या भोवती सनकादिक ब्रह्मज्ञानी ऋषी आहेत, त्या श्री गुरु दत्तात्रयांचे आम्ही आनंदाने मनोभावे त्यांना वंदन करतो. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री कुलदेवताभ्य नमः, श्रीपाद श्री वल्लभाय नमः, श्री नृसिंह नमः, श्री नृसिंह सरस्वते नमः, श्री स्वामी समर्थ. तर आपण आता कथेला सुरुवात करत आहोत. तर एक एका गावी एक साधक राहत होता. गुरूंनी दिलेला नाममंत्राचा जप करणारा एक साधक अन्य ग्रामी राहत होता. तो श्री गुरूंचे नित्य स्मरण करत होता. एक दिवस त्याच्या मनात श्री गुरूंच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली. त्याला जराही करमेना. त्यानुसार तो निश्चयाने गाणगापुराच्या दिशेने मार्गक्रमण करू लागला. कधी एकदा श्री गुरूंचे दर्शन होते असे त्याला झाले होते. देह पडला तरी चालेल, पण श्री गुरूंचे दर्शन घेतल्याशिवाय परतायचे नाही असा निर्वाणीचा विचार करूनच तो एक एक पाऊल पुढे पुढे टाकत होता टाकत होता.
पाऊल पुढे टाकत होता. त्याला तहानभुकेची पर्वा नव्हती, स्वतःला होणाऱ्या कष्टांची सुद्धा तमा नव्हती. करुणावचनांनी एक सारखा आळवीत होता. गुरुदेव मी आपला दास आहे, गुरुदेव मी आपला दास आहे, अहोरात्र तुमचे स्मरण करतो. आपण माझी तळमळ ज्याच्या स्मरणाने समस्त दैन्यांचे निरसन होते, त्या तुम्ही मला आज दर्शन दिले नाही तर तुमच्या महात्म्याला कमीपणा येईल. परिसाच्या स्पर्शाने जर लोखंडाचे सुवर्ण झाले नाही तर दोष कोणाला? परिसाच्या स्पर्शाने जर लोखंडाचे सुवर्ण झाले नाही तर दोष कोणाला? तुमच्या भेटीसाठी मी अत्यंत व्याकुळ झालो असतानाही तुम्ही माझ्यावर कृपा केली नाही तर मी कोठे जाऊ? वेद म्हणतात गुरु हेच त्रयमूर्ती आहेत, भक्तांसाठी कृपा सिंधू आहेत. कलियुगात ते नृसिंह सरस्वती या नावाने विख्यात होतील, अगम्य लीला दाखवून लोकांचा उद्धार करतील. हे गुरु, त्या वेदवचनांना तू माझ्या बाबतीतच खरे करून दाखव. त्याशिवाय माझा विश्वास कसा बसणार? ब्रह्म विष्णू आणि या तिन्ही देवांचे गुण तुझ्या ठाई एकवटले आहेत. तू भक्तवत्सल, भक्ताभिमानी, भक्त रक्षक आणि भक्तांचा सहाय्य करता आहे, परमदयाळू आहेस. म्हणून माझी तुला अशी विनंती आहे, मला भावभक्ती माहीत नाही, माझे चित्तही स्थिर राहत नाही, तरी मला वेगाने पाव. हे नरहरी, माता जशी आपल्या बाळकाला कधी टाकते का? नाही ना. मग तूही माझी उपेक्षा करू नकोस. माझ्यासाठी माता, पिता, बंधू, मित्र, स्वकीय सर्व काही तूच आहेस. तूच माझी कुलदेवता, तूच आमची इष्टदेवता, तूच सर्वस्व आहे. माझ्या वंशात परंपरेने तुझीच सेवाभक्ती चालली आहे. मी तुझीच भजन करतो. माझ्या वडिलांची मिरासी का देवा, तुझी चरण सेवा, मी तुझेच भजन करतो. हे गुरुदेवा, तू माझे कष्ट व माझे दैन्य हरण कर. तू तसे केले नाहीस तर मला तुला कृपा सिंधू कोण म्हणेल? तू विश्वाचे पालन करतोस, देवांचाही तूच समर्थ दाता आहेस असे पुराणे सांगतात. मग माझ्या मनीचे दुःख तुला कळत नसेल का? अरे तान्ह्या बाळाला काय हवे ते त्याच्या आईला तात्काळ कळतं. मग मला काय हवे ते तुला समजत नाही का? पण घेतले वाचून द्यायचं नाही अशी तुझी रीती आहे. देशी तेव्हा घेशी असा अशी उदार. तर मी तुला काय देऊ ते तरी तू सांग. बळीने तुला पृथ्वी दिली, त्याला तू पाताळास धाडलेस. त्याप्रमाणे आढळपद मिळण्यासाठी ध्रुवाने तुला काय दिले? सोन्याची लंका मिळावी म्हणून बिभीषणाने तुला काय दिले? परशुराम अवतारात तू पृथ्वी निक्षत्रिय करून ब्राह्मणांना दिलीस, त्यावेळी त्यांनी तुला काय दिले? तू सृष्टीचा पोषण करता आहेस. मी लहानसा मशक, लहानसा साधक तुला काय देणार? हे गुरुनाथा, तू तर खूप श्रीमंत आहे. लक्ष्मी तुझ्या घरी अहोरात्र नांदते. असे असताना तू माझ्याकडे आणखी काय मागतोस? बाळाला दुग्धपान करविणारी माता त्याच्याकडून कोणती अपेक्षा करते काय? माझ्याकडून काही घेतल्यावरच मला काही देणार असशील तर तुला दाता कोण म्हणेल? मी काहीही सेवा केली नाही असे जर तुझे म्हणणे असेल तर सेवेच्या बदल्यात काही देणे हा जर शुद्ध व्यवहार झाला, त्यात तुझे काय औदार्य?
आकाशातून वर्षाव करणारा मेघ कोणाकडून सेवेची अपेक्षा थोडीच करतो. आता सेवेबद्दलच बोलायचे तर माझ्या पूर्वजांनी तुझी वर्षानुवर्ष दास्य केलेले आहे, तुझी सर्वतोपरी सेवा चाकरी केलेली आहे. ते माझे वडिलोपार्जित सेवारूपी धन तू मला परत कर. अर्थात त्याच्या बदल्यात माझा सांभाळ कर. व्यवहाराला धरून आम्ही आमचे मागून घेतले तर त्यात काय वावगे आहे? हे नरहरी, हे जर तू केले नाहीस तर मी तुझी पंचायत करीन, तुझ्याकडून इष्ट ते फल जिंकून घेईन. माझ्यावर कृपा करणे तुला सहज शक्य असताना मला एवढी आटापिटा का करायला लावतोस? हा बालक तुझा सेवक आहे, त्याच्या बाबतीत एवढी कठोरता का धारण करतो? हे तुला शोभत नाही. मी तुझा काही अपराध केलाय का? असेल तर कृपा करून मला सांग, पण माझ्यावर असा रागू नको, असं तो म्हणतो. आई रागावली तर बा बालक पित्याकडे जाते व पिता रागावली तर आईच्या कुशीत शिरते. गुरुराया, तूच माझी माता आहे आणि तूच माझा पिता आहेस. तूच रागवला तर मी कोठे जाणार? तू मला क्षमा करणे यातच तुझे मोठेपण आहे. तू जगाचा स्वामी आहेस. लोक तुला अनाथांचा रक्षण करता म्हणतात. तू अत्यंत कृपाळू आहेस अशी पुराणे ग्वाही देतात. मग माझी आर्त विनवणी तुला ऐकू का येत नाही? माझ्या करुणावचनाने पाषाणालाही पाजर फुटेल, मग तुझे अंतकरण मृदू का होत नाही? माझ्यावर कृपा करण्यासाठी एवढा विलंब का? अशा प्रकारे तो शिष्य तीव्र तळमळीने श्रीगुरूंना आळवीत होता. ते बोल ऐकून कृपाळू गुरुंना द्रवले. वत्सासाठी गायीने धावत यावे तसे ते शिष्यासाठी धावत आले. श्रीगुरूंच्या दर्शनाने त्या नामकरणी गुरुपदिष्ट नाममंत्राचा जप करणार शिष्याची तळमळ एकदम शांत झाली. त्याने त्यांच्या चरणावर मस्तनावर वारंवार मस्तक ठेवले. आपल्या मोकळ्या केसांनी त्यांच्या चरणावरची धूळ झाडली. डोळ्यातून ओघळणारा आनंद अश्रूंनी त्यांचे चरण धुतले. त्यांना आपल्या हृदय मंदिरात बसून त्यांची षोडशोपचारी पूजा केली. त्याला खूपच हर्ष झाला होता, त्याला खूप आनंद झाला होता. त्या आनंदाने ओसाडणार त्याच्या हृदयात श्रीगुरूंची मूर्ती स्थिरावली. अशा प्रकारे श्री गुरुदेव भक्तांच्या अंतकरणात वास करतात, म्हणून सरस्वती गंगाधराला मोठा संतोष वाटतो. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरुजोग महाराज की जय, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.